ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा जो व्हिडिओचा विषय आहे तो थोडासा वेगळा आहे आणि हा प्रश्न मला तुम्हाला पण विचारायचा आहे. आणि मी कालपासून नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, तर मी नवीन वर्षात पहिला गुरुवार उद्या येतोय नवीन वर्षाचा, तर मी थोडंसं काहीतरी वेगळं प्लॅनिंग केलेलं आहे, तर ते तुमच्याशी शेअर करेनच. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी उद्यापासून त्या पद्धतीने थोडंसं करायचा विचार केलेला आहे. तर यूट्यूब हे असं माध्यम आहे की ज्याच्यातून आपण आपल्याकडे असणाऱ्या चांगल्या गोष्टी किंवा आपल्याकडे असणारी चांगली माहिती किंवा आपले काही चांगले कलागुण हे लोकांपर्यंत पोहोचवून म्हणजे लोकांचं प्रेम संपादन करणं किंवा अर्निंग करणं, दोन्हीसुद्धा गोष्टी यूट्यूबर करत असतो. तर ह्याच्यामध्ये आपल्या आईंच्या चॅनलच्या मार्फत आपण धार्मिक व्हिडिओ वगैरे हे केले. शॉर्ट्समध्ये मी रेसिपीचे व्हिडिओ वगैरे टाकलेले आहेत. बरं कुठं तरी गेले मी कुठल्या तरी स्पॉटला वगैरे, कुठल्या तरी एखाद्या ठिकाणी गेलेले असले तर तिथलेसुद्धा व्हिडिओ मी कधीमध्ये शेअर केलेले आहेत. हे गुरुंनी जे सुचवले ते आत्तापर्यंत केलेलं आहे आणि आता पण त्यांच्याकडूनच ही प्रेरणा आहे असं मला वाटतं. तर मी असं ठरवलेलं आहे की कुठल्याही यूट्यूबरला असं वाटत असतं की आपलं जे पण आपलं कंटेंट आहे ते लोकांपर्यंत अगदी चांगल्या पद्धतीनं पोहोचावं. तर ह्याच्यासाठी मी हे ठरवलेलं आहे, सोमवारी वेगळ्या टाईपचा व्हिडिओ येईल. सोमवारी जो व्हिडिओ आहे तो एखाद्या प्रवासाचा व्हिडिओ असेल. म्हणजे व्हिडिओचे मी हे सांगते, सोमवारी एखाद्या प्रवासाचा एखाद्या ठिकाणाचा व्हिडिओ असेल. मंगळवार बुधवार हे जे 2 दिवस असतील त्या 2 दिवशी एखाद्या रेसिपींचे व्हिडिओ आणि ज्या रेसिपी खरंच तुमच्यापर्यंत एकदम चांगल्या चांगल्या रेसिपी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. गुरुवारी एखादा धार्मिक व्हिडिओ किंवा आपले भजनांचे वगैरे कुठले व्हिडिओ राहिले असतील तर तो गुरुवारी अपलोड केला जाईल. शुक्रवारी जो आहे, शुक्रवारी एखाद्या आपल्या महत्त्वाच्या टिप्स वगैरे, मग त्या किचन टिप्स असतील, ब्युटी टिप्स असतील किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांची उत्तरं शुक्रवारी दिली जातील. शनिवारी जे आहे ते शनिवारी मी एखादी लाईव्ह घ्यायचा विचार करता की जर तुम्ही उत्सुक असाल, म्हणजे जर तुम्ही तयार असाल तर शनिवारी एखादी लाईव्ह घ्यायची आणि शनिवारी तुम्ही एखादा टॉपिक सुचवायचा की ज्याच्यावरती मी व्हिडिओ तयार करायचा प्रयत्न करेन. म्हणजे तुमचा टॉपिक कुठला आहे त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवेन असं मी ठरवलेलं आहे. तर तुम्हाला ह्या कल्पना कशा वाटतात मला कमेंटमध्ये सांगा. मी या पद्धतीनं करायचं तर ठरवलेलं आहे.
आता संकल्प केला आहे, संकल्प मी कधी करतच नाही, मी तुम्हाला खरं सांगते. संकल्प केला तर तो तडीस जात नाही कधी माझा, पण मी असं ठरवलेलं आहे. तर तुम्हाला कितपत हे वाटतं आहे ह्यातलं, तर तुम्ही पण मला पण सांगा. आणि जितके चांगल्या गोष्टी किंवा जितके चांगलं काहीतरी पोचवायचा प्रयत्न करता येईल तेवढं चांगलं पोचवायचाच प्रयत्न करेन ह्या चॅनलच्या आईंच्या चॅनलच्या माध्यमातून. तर बघा तुम्हाला ही कल्पना कशी वाटता. जर मला कल्पना ही आवडली तर मला तसं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.